हे जे दोन दिवसाचं सत्र आपण म्हणू, त्याने आमची शारीरिक तंदुरुस्तीसुद्धा बघितली, मानसिक स्थैर्यही बघितलं, कसं जगावं ह्या सिनियर सिटीजन्सनी आजच्या काळामध्ये तेही समजावलं आणि सगळ्यात शेवटी तुमचं आर्थिक स्थैर्यसुद्धा कसं बघावं हे जे त्यांनी एक सर्वांगीण चार सांगितलं हे फार सुंदर सांगितलेलं आहे.
एक तर समीर सर अरेंज करतात म्हणजे तो खूपच छान असेल, पण माझ्या कल्पनेच्या पलीकडचा निघाला हा प्रोग्राम.
दुपारी आम्हाला डॉक्टर केळकरांनी आमची नाडी परीक्षा बघून वगैरे तुम्हाला तुमचे शारीरिक व्याधी काय आहेत आणि त्या कशा सांभाळाव्या ह्याबद्दल जे मार्गदर्शन केलं तेही सुंदर होतं.
अमेय केळकरांचा जो एक सेशन अरेंज केला, अप्रतिम, खूप छान, खूप सुंदर. आणि जी माहिती दिली ती माझी खरोखर या वयात आम्हाला अतिशय गरज आहे.
सकाळी योगा केलं होतं. आम्हा सिनियर सिटीजन्सना जमेल, सिनियर सिटीजन्सना जास्ती त्रास होणार नाही त्यासाठी म्हणून जे योगाचे त्यांनी जे काही प्रकार दाखवले ते सुंदर होते.
Actually I have fallen in love with yoga now, की आता आता मला असं वाटतं की बाबा आता आपण योगा करावा म्हणून.
एक टूर केली आणि त्याच्यामध्ये सुद्धा पुन्हा आम्हाला जे मानसिक स्थैर्यासाठी आणि त्याचप्रमाणे त्यांना त्यांची प्रत्येक वेळेला जी एका देवाबरोबरची जोड घेऊन समजावणं, त्यामुळे ते आणि मनाला भावतं. आणि आता सगळ्यात शेवटी त्यांनी जे आम्हाला आर्थिक नियोजन कसं करावं तेही जे सांगितलं आणि त्यांचा त्याच्यातला जो अनुभव आहे.
जशी आपली स्वतःची मुलं आपल्या पैशाची किंवा आपल्या पुंजीची काळजी घेतील तसे ते घेतील इतकी मला खात्री आहे. माझ्यातर्फे सगळ्यांना एक आश्वासन देतो की तुम्ही अगदी बिनधास्तपणे यांच्या बरोबर ती कुठलेही व्यवहार करू शकता.
जे सामान्यातल्या सामान्य एखाद्या माणसाला, विद्यार्थ्याला, ज्याला क का ठ समजत नाही अशा माणसाला अगदी आतपर्यंत समजेल रुजेल अशा शब्दात मनाला भावेल इतक्या सुंदर पद्धतीने उदाहरणं देत देत दोन दिवस कसे संपले समजलंच नाही.
आणि आता ह्या दोन दिवसात आम्ही इतकं म्हणजे डोक्यानं किंवा मनानं पण एकदम फ्रेश झाल्यासारखं वाटतंय आम्हाला.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला एवढा चांगला चार दोन दिवसाचा एक्सपिरियन्स दिलात तो.
संवेदनला माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. आजचा प्रोग्राम खूपच सुंदर होता.
आम्ही खूप लकी आहोत. या सगळ्यांच्या वतीने संवेदन टीम यांच्यासाठी अभिनंदन पण आणि आभार पण.